बुवा जरा मंडळींना सांभाळून घ्या. असे गावले रस्त्यावरती आणलंय, सकाळपासून शोधित होतंय. तुमचं कसं साज मुंबईचं हा हा बाबा, एवढी एकच गोष्ट फक्त, बाकी काय सांभाळू नको मागा, काफी आहे मी. आ आ या कुंदेंदु तुषार हार धवला,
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 या शुभ्र वज्रावृता,
या शुभ्र वस्त्रावृता,
या शुभ्र वज्रावृता,
या शुभ्र वस्त्रावृता,
या वीणावर दंड मंडित करा,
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 या श्वेत पद्मासना,
या श्वेत पद्मासना,
या श्वेत पद्मासना,
या श्वेत पद्मासना,
या ब्रह्माच्युत शंकर प्रभुतिर्वी,
या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदेवी,
या ब्रह्माच्युत शंकर प्रभुतिर्वी,
या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदेवी,
दैवे सदा वंदिता,
दैवे सदा वंदिता,
दैवे सदा वंदिता,
दैवे सदा वंदिता,
सा मां पातु सरस्वती भगवती,
पातु सरस्वती भगवती,
सा निषेध जाट्या पहा निषेध आ निषेध जाट्या पहा निषेध जाट्या पहा निषेध जाट्या पहा पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता श्री गजानन सत्यनारायण ब्राह्मणदेव जगद्गुरु श्री दत्तात्रय सद्गुरु श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ बालवीर भूतनाथ श्रीदेव रामेश्वर श्रीदेव कुणकेश्वर श्रीदेव लिंगेश्वर श्रीदेव भूतेश्वर देवी भराडी देवी भैराई देवी जातेरी भावई देवी पावणाई देवी वरची देवी भगवती देवी रंगदेवता माती तुझा हरी हर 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 हर. छत्रपती शिवाजी बजरंग श्रीमान गुरुवर्य विजय परब. Hello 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 धन्यवाद. मनापासून इथल्या उत्साही मित्रमंडळाला मी धन्यवाद देतो. आणि आपण मुंबईमध्ये आणि खास करून भांडूपमध्ये कार्यक्रम करतोय, याचं थोडंसं भान मी शंभर टक्के ठेवणार आहे. कारण भांडूप म्हटल्यावर कैलासवासी काशीराम परबबुवा यांनी या भांडूप नगरीला वेगळं एक स्थान निर्माण करून या हरिनामाच्या माध्यमातून दिलंय. आणि आपण सगळे भजनी बुवा ते आपण जोपासतोय. मला वाटतं बारा बाराला त्यांचा स्मृती दिन असतो. यावर्षी माझा आणि चव्हाण बुवांचा कार्यक्रम ओरोसला आहे. रवी कदम बुवा आणि त्यांची मित्रमंडळी त्या ठिकाणी कार्यक्रम दरवर्षी करतात. सांगायचा मुद्दा हा आहे की भजन म्हटल्यावर भक्ती मार्गातून जनमानसासमोर नतमस्तक होणं म्हणजे भजन. स्वर, टाळ आणि मृदुंग एकरूप करून साधलेला नाद ब्रह्म म्हणजे भजन. बुद्धीचा विकास आणि दुःखाचा विसर पाडायला लावणारी शक्ती म्हणजे भजन. माझ्या जोडीला जे बुवा आहेत, प्रामाणिकपणे सांगतोय, माझ्या देवगड तालुक्यातलं एक रत्न आहे. एक पाच सहा वर्षापूर्वी नावाजलेलं हे रत्न, आणि त्यांच्याबद्दल सांगायचं तर चांगल्या मनाचा माणूस, मन त्यांचं काळं नाही, मनात काळं नाही, जे काय आहे ते पण सगळ्यांना धरून असतं. ह्यो त्यांचो घेण्यासारखो पॉइंट असता. यो माका चांगलो, तू चांगलो, तो चांगलो, असला माका नाही जमत. सदा हसत खेळत कार्यक्रम करणार, मनोरंजन हेच भजन, हे ब्रीद वाक्य यांच्यासाठी लागू होतं. टायमिंगचं बंधन म्हणजे तुम्ही जो टायमिंग द्याल त्या टायमिंगमध्येच पूर्ण बारी आटोपून जाण्याची त्यांच्यामध्ये धमक धमक आहे आणि क्षमता आहे. आणि सर्वात महत्त्वाचा आणि व्ही I P मुद्दा, पाच आवाज काढणार, सहावा आवाज ते काढू शकत नाही, आपली चॅलेंज आहे. निळू फुले, शरद पवार साहेब, सांग रे पटापट कोणते, दादा कोण दादा कोंडके, नाना पाटेकर, सनी लिओन आणि कोण आणि म्हाताऱ्याचो, असे पाचच आवाज काढणार. सहावा आवाज काढल्याने तर मी शंभर रुपये त्यांना देणार आणि ती त्यांची खासियत आहे. आणि नाही काढूकच होय, त्यांच्यावर त्यांचा पोट आहे, आपलो तो विषय नाही. हे मनोरंजन म्हणून बोलतोय. बुवा माझ्याशी कधी वादविवाद करत नाही. मागे केले आणि दोन चार वर्षापूर्वी मी दोन चार वर्षा मग लांब होतोय, नंतर मी माणसाचे गुण समजतात ना, मनात काय नाही, असेच हसत खेळत करा. फेटो बघा कसं बांधलेलो हा, त्यांका आता असं वाटतं मी मांडवातच नवरो सारखं उभं होय. म्हणजे तो एक गैरसमज असात तर काढून टाका. दोन पोरगी असतो बघा, एक ते बसलो हा हा झाला तुमचा नाही, तो बघा झील बुवांचो हे सांगतात माझा झाला, तुमका काय परत आशा की काय, आधी बाकीचे होत नाही ते बिचारे लाकाळतात, त्यांचा बघा काय बिचाऱ्यांका भजन ऐकण्याशिवाय काय पर्याय राहिलो नाही. असो, नोटेशन घेतोय. शंभर टक्के मनोरंजन होणार, पण मनोरंजनाच्या अगोदर भजन हे महत्वाचं आहे. नाहीतर काय हा हे यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या बाऱ्या जगभर जातात आणि भांडूपमध्ये येऊन बुवानी फक्त आवाजच काढल्याने आणि एकामेकाची उणी धुणी काढल्याने असा मेसेज जाता नाही, म्हणून मी थोडाफार थोडा वेळ तरी भजन करूया. आ आ आ क्या बात है. आला वसंत घ्या रे राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम. आला वसंत घ्या रे राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
जय जय राम जय जय राम. मला बहर सुखाना धार बरसते धार धार बरसते धार. हिंदोलनासती गाती हरी घनश्याम घनश्याम घनश्याम. खगवन जर पशुपक्षी वृंदवनी नाद करीती हंसध्वनी. आ अरे गपनीचा दिगन गद गदी गन गदी गन गदी गन धाग भगरी सानी श्री गणेशाय नमः. सारे गपनी बणीचा आ दाता तू गणपती गजानन दाता तू गणपती गजानन. आ खगवन जन भजो ए थय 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 नादा तरंगती मयूर मयुरावती. थय थय थयना थय थय थयना थय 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 नादा तरंगती थय थय सोहनी सुरत मोहिनी धुंद होऊळी विसरली वा. सोहनी सुरत मोहिनी धुंद होऊळी विसरली वा. आ आ आ आ सोहनी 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 सुरत मोहिनी धुंद होऊळी विसरली वा.
शुद्ध स्वरे दरबार भरला, शुद्ध स्वरे दरबार भरला. आ आ आ आ आळवीती हरी घनश्याम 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 आला. आला पार सुखाचा धार बरसते धार धार बरसते. हिंदोल नाचती गाती हरी घनश्याम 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 आला. जय जय राम जय जय राम जय जय राम वसंत या राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. धन्यवाद धन्यवाद.